सोलापूर शहरातील भाजप कार्यालयात अनोख्या गणेशोत्सवाचा अनुभव पाहायला मिळाला आहे. हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन गणपती बाप्पाची आरती केली आहे. या उपक्रमातून एकोप्याचा संदेश दिला गेला आहे. सोलापूर शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात सर्वधर्म समभावाचा एक आदर्श प्रसंग घडलाय. गणेशोत्सवाच्या निमित्ताने भाजपच्या अल्पसंख्याक मोर्चाने गणपती बाप्पाची आरती आयोजित केली होती. यावेळी मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गणरायाची मनोभावे पूजा केली. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने संपूर्ण कार्यालय दुमदुमून गेलं होतं. हा उपक्रम हिंदू मुस्लिम ऐक्य आणि सलोख्याचे उत्तम उदाहरण ठरलाय.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी जय महिषासुर. हे लाव होणार नाही. हर हर चंद्र कलेशा. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव देव. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी.